आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथे मराठी शाळेनजीक असणाऱ्या गणेश मंदिराच्या पाठीमागील बाजूस गुरुवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास एका महिलेला टेम्पो चालकाने चिरडल्याने ती जागीच ठार झाली आहे. कोगनोळीमधील अवैध वाहतुकीचा आणखीन एक बळी गेल्याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. सौ आकाताई गंगाराम खातेदार वय वर्ष 40 या मराठी शाळेनजीक बसल्या होत्या. यावेळी अवैध वाहतूक करणारी वाहने एकमेकांना क्रॉस करत असताना दूध वाहतूक करणारा छोटा हत्ती या गाडीच्या चालकाला तिथेच बसलेली ही महिला न दिसल्यामुळे त्याने तिच्या अंगावरून गाडी घातली, त्यामुळे खाली सापडल्या ती पूर्णतः महिला चिरडली गेली होती. रात्री घटनास्थळी हवालदार अशोक बजंत्री, हवालदार सगरेकर यांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. दूध वाहतूक करणाऱ्या चालकास उपस्थित तरुण आणि तिथल्या लोकांनी ताब्यात घेऊन पोलिसांना तात्काळ फोन केला, परंतु संबंधित चालक पलायन होण्यात यशस्वी झाला. ज्या ठिकाणी संबंधित महिलेला चिरडण्यात आले त्याच ठिकाणी काही वर्षापूर्वी आणखीन एका व्यक्तीला असाच अपघातामध्ये चिरडण्यात आले होते. कोगनोळीतील अवैध वाहतूक ही एक गंभीर बाब बनली असून यावर ग्रामस्थ आणि पोलीस यांच्या बाबतीत नाधिकाऱ्यांनी एकत्रित बसून कायमस्वरूपी उपाय काढण्याची मागणी ग्रामस्थातून होताना दिसते. रात्री महात्मा गांधी रुग्णालय निपाणी येथे या मृत महिलेवर पोस्टमार्टम करून सकाळी 6 वाजता मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे. आकाताई गंगाराम खातेदार यांच्या पश्चात पती गंगाराम खातेदार, 2 मुलगे 1 मुलगी असा परिवार आहे. माणुसकीचे दर्शन घडवणारी युवक तरुणाई बिघडत आहे अशा प्रकारचा आरोप तरुणांच्यावर होत असतानाही अक्काताई गंगाराम खातेदार हिच्या अपघाताच्या वेळी दाखवलेली माणुसकीचे दर्शन हे डोळ्यात अंजन घालण्यासारखे होते. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अपघात करून पलायन करण्याच्या नादात असणाऱ्या टेम्पोला अडवून तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधून कर्नाटक शासनाच्या 108 रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून रस्त्यावरच पडलेल्या या मृतदेहाला पोस्टमार्टम करण्यासाठी गाडी उपलब्ध करून देणारे हे सर्व तरुण या गावचेच होते. त्यामुळे खरंच आजच्या तरुणांच्यामध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव झाल्याचे दर्शन या ठिकाणी घडले. दरम्यान यावेळी सचिन परीट, सूरज पाटील, संजय हटकर, रणजित होटकर, सागर जाधव तसेच भोसले पाटील, बर्गे जाधव या मुलांनीही यामध्ये सहभाग घेतला आणि सामाजिक बांधिलकी दाखवण्याचा प्रयत्न केला.